त्रिलोकेश्वर महादेव मंदिर, सुभाष कॉलनी येथे दिनांक 26 जानेवारी 2024 पासून सुरू असलेल्या शिवमहापुराण ज्ञानयज्ञ कथेची दिनांक 2 फेब्रुवारी 2024 शुक्रवार रोजी परमपूज्य हरिभक्त परायण भागवताचार्य देवीदासजी महाराज चौगावकर यांच्या अमृतवाणीतून शिवमहापुराण कथेची समाप्ती झाली. या निमित्ताने उत्सव समितीच्या वतीने भव्य असा रुद्राक्ष वाटप व महाप्रसाद भंडारा आयोजित करण्यात आला होता. पवित्र रुद्राक्ष वाटप हे धर्मप्रचारक कळंभीर येथील मठाधीश महंत योगाचार्य परमपूज्य दीनानाथजी महाराज यांच्या अखंड निशुल्क रुद्राक्ष वाटप संकल्प नियोजनानुसार त्यांच्या पावन हस्ते वाटप करण्यात आले. सुभाष कॉलनी व परिसरातील असंख्य नागरिकांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला. आलेल्या सर्व शिवभक्तांचे त्रिलोकेश्वर महादेव मंदिर उत्सव समिती सुभाष कॉलनीच्या वतीने शतशत आभार.